आज आपण awla candy केलेली आहे, पण ही awla candy आपण गूळ वापरून केलेली आहे आणि आवळे वाफवून केलेली आहे. आपण ह्या आवळा कँडीमध्ये आवळे उकळून घेतलेले नाहीयेत, वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यातले जीवनसत्व हे तसेच्या तसे आवळ्यामध्ये राहिलेले आहेत. awla candy खायला आपल्या सर्वांनाच आवडतं, पण ही awla candy अधिक पौष्टिक आपण बनवलेली आहे. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर awla candy करायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण आवळे वाफवून घेऊयात. एका चाळणीमध्ये आपण आवळे ठेवूयात. तर आपले आवळे ठेवून झालेले आहेत. एका साईडला घमेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. ह्या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण चाळणी ठेवायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमर वापरलं तरी चालेल. आणि मध्यम आचेवर सतरा ते अठरा मिनिटांसाठी आपण आवळे झाकून ठेवायचे आहेत. आवळे आकाराने जर मोठे असेल तर वेळ जास्त लागू शकतो, पंचवीस मिनिटही लागू शकतात, किंवा आवळे जर आकाराने छोटे असेल तर दहा ते बारा मिनिटातही आवळे उकडून होतात. आता आपण चेक करूयात की आवळे शिजले आहे की नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता आवळे व्यवस्थित कट होत आहेत, तर आवळे छान शिजलेले आहेत आणि आवळ्याच्या पाकळ्याही सेपरेट व्हायला लागलेल्या आहेत. आता आपण आवळे थंड करून घेतलेले आहेत. चला मग तर आपण आवळ्यातल्या बिया काढूयात आणि त्याच्या पाकळ्या सेपरेट करून घेऊ. अगदी झटपट आवळ्यांच्या पाकळ्या सेपरेट होतात, तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पाकळ्या ह्या सेपरेट करून घ्यायच्या आहेत. आता एका घमेल्यामध्ये आपण ह्या सर्व पाकळ्या ठेवणार आहोत. awla candy बनवताना आपण स्टीलचं पातेलं घेऊ शकतो किंवा काचेचं कोणतंही भांडं घेऊ शकतो, पण ॲल्युमिनियमचं भांडं बिलकुल घ्यायचं नाहीये. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले सर्व आवळे हे सेपरेट झालेले आहेत. ह्या ठिकाणी आपण सातशे ग्रॅम गूळ हा कट करून घेतलेला आहे. गूळ घालायचा आहे आणि आवळेही घालूयात. मिसळून घ्यायचं आहे.
आता आवळे आपल्याला तीन दिवसासाठी झाकून ठेवायचे आहेत, पण रोज एकदा झाकण काढायचं आहे. आवळे वर खाली करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की वरती राहिलेले जे आवळे आहेत हे कोरडे पडू शकतात आणि त्यामुळे बुरशी लागू शकते. त्याकरता रोज आपण ताट काढायचं आहे, आवळे वर खाली करून घ्यायचे आहेत आणि ताट झाकून ठेवायचं आहे. असं आपण तीन दिवस आवळे छान मुरू दिलेले आहेत गुळामध्ये. आता चौथ्या दिवशी आपण झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता आवळे छान असे मुरलेले आहेत गुळाच्या पाकामध्ये. आवळे एकदा वरखाली करून घ्यायचे आहेत. आता एका चाळणीवर आपण आवळे काढून घेऊयात. राहिलेला गुळाचा पाक आहे हा फेकून न देता एका काचेच्या बरणीमध्ये भरून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि सरबत म्हणून ह्याचा वापर करू शकतो. आवळ्याचा हा सरबत पित्तनाशक म्हणून काम करतो. पाच मिनिट आपण आवळे चाळणीवर असेच ठेवायचे आहेत. आता पाच मिनिट झालेले आहेत. आपण आवळे सर्व ताटावर काढून घेऊयात. आता हे आवळे दोन दिवस आपण उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. ऊन नसेल तर घरात तीन दिवस फॅन खाली पण सुकवू शकता. आता ह्या ठिकाणी दोन दिवस मी आवळे उन्हामध्ये छान सुकवून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपली पौष्टिक गुळाची awla candy तयार आहे. awla candy खूप सुंदर झालेली आहे. बरणीमध्ये जर आपण awla candy भरून ठेवली तर तीन ते चार महिने ती इझिली टिकते. तर ही गुळाची awla candy खायला खूप सुंदर लागते. तर तुम्ही ही awla candy करा, खा आणि मला सांगा कशी वाटली ते. अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.